आपलं कोल्हापूर जगात भारी. ही समतेची नगरी, कलेची पंढरी, अनेक गुणवैशिष्ट्यांनी नटलेल्या कोल्हापूरचा विलक्षण वेगळेपणा म्हणजे येथील शिल्पसृष्टी. परकीयांची सत्ता उलथवून स्वराज्य उभारणारे छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचे शिल्प ब्रिटिश गव्हर्नरचा पुतळा फोडून उभे केले. हे शिल्प कोल्हापुरातील स्वातंत्र्य संग्रामाच्या धगधगत्या इतिहासाची साक्ष देते. महाराष्ट्राच्या सामाजिक बदलाचे प्रणेते, बहुजनांचे कैवारी आणि कोल्हापूरचे शिल्पकार राजर्षी शाहू महाराज, त्यांच्या कार्यकर्तृत्वाची शेकडो स्मारके आजही प्रेरणा देतात. त्यांचा दसरा चौकात उभारलेला पूर्णाकृती पुतळा म्हणजे जणू शिल्पसौंदर्याचा अद्भुत नमुना. छत्रपती शाहू महाराजांचे द्वितीय चिरंजीव अर्थात प्रिन्स शिवाजी, त्यांचा अश्वारूढ पुतळा महापालिका उद्यानात उभा आहे. हे देशातील सर्वात पहिलं ब्रॉन्झमधील अश्वारूढ व्यक्तिशिल्प मानलं जातं. रणरागिणी महाराणी ताराबाई साहेबांचे शौर्य शत्रूला धडकी भरवणारे होते. त्यांच्या या शौर्याचे उत्तुंग शिल्प साकारले तेही तितकेच अचंबित करणारे आहे. घोड्यांच्या दोन पायावर तोलणारे शिल्प वैशिष्ट्यपूर्ण बनले आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे दलित चळवळींचं प्रेरणास्थान. त्यांच्या हयातीत ऐतिहासिक बिंदू चौकात त्यांचा अर्धपुतळा बसवण्यात आला. हा जिवंतपणी साकारलेला आणि जगातील पहिला अर्धपुतळा आहे. या पुतळ्यास डॉक्टर आंबेडकर यांनी भेट दिली होती. लक्ष्मीपुरीत शुभ्र संगमरवरामध्ये साकारलेले शिल्प आहे राजर्षी शाहू महाराजांच्या मातोश्री लक्ष्मीबाई साहेब उर्फ आईसाहेब महाराज यांचे. हे स्मारक शिल्प नक्षीदार संगमरवरी मेघडंबरीमुळे विलोभनीय झाले आहे. पावनखिंडीतील रणसंग्रामात शत्रू सैन्याशी लढताना धारातीर्थी पडलेले बाजीप्रभू देशपांडे म्हणजे वीररसाने भरलेला योद्धा. त्यांच्या चर्येवरील युद्धभाव, पगडीविरहित मस्तक, कट्ट्यार, गळ्यातील माळा, वस्त्रांवरील सुन्या सगळेच इतके बारकाव्याने साकारलेले पूर्ण शिल्प पन्हाळा येथे उभे आहे. तर पन्हाळ्यावर प्रवेशद्वारातच वीर शिवा काशीद यांचे ब्रॉन्झमधील शिल्प आहे. युद्धाचा पवित्रा आणि हाती विटा हे शस्त्र घेतलेले शिल्प ऊर्जा देणारे आहे. कला महर्षी बाबूराव पेंटर आणि आनंदराव हे दोघे बंधू कोल्हापूरचे अष्टपैलू कलाकार. आनंदरावांच्या मृत्यूनंतर बाबूराव पेंटर यांनी जिद्द व परिश्रमाने स्वतः प्रोजेक्टर व स्वदेशी कॅमेरा तयार केला. या कॅमेऱ्याचे शिल्प पेंटर यांच्या निवासस्थानासमोर उभारले आहे.
भवानी मंडप चौकातील क्रीडास्तंभ ऑलिम्पिकवीर खाशाबा जाधव यांच्या अपूर्व यशाच्या स्मरणार्थ उभारण्यात आला. हा स्तंभ शहाजी महाराजांचे क्रीडाप्रेम दर्शवितो. कोल्हापूर नगरीत आहे वंदनीय व्यक्तिमत्वापासून कॉमन मॅनपर्यंत शिक्षण महर्षी, नेते, अभिनेते, चित्रकार, शिल्पकार, संगीतासह विविध क्षेत्रातील महान व्यक्तिमत्वांचं शिल्पवैभव. येथे आहे क्रीडास्तंभ आणि चित्रनगरीची साक्ष देणारा कॅमेरा. आपल्या इतिहासाची नोंद शिल्पातून ठेवणारे हे पुतळ्यांचं शहर म्हणजेच आपलं कोल्हापूर.